भारतीय रेल्वेने मोठ्या संख्येने लोक प्रवास करतात. रेल्वेतून रोज प्रवास करणाऱ्यांची संख्या लाखोंच्या घरात असते. एका शहरातून दुसऱ्या शहरात जाण्यासाठी सर्वात चांगला पर्याय रेल्वे आहे. त्यासाठी रेल्वेचे आरक्षण करून आरामदायक प्रवास करण्याचा प्रयत्न सर्वच जण करतात. परंतु रेल्वेने प्रवास करताना अनेक महत्त्वाच्या नियमांची माहिती नसते. यामुळे सहप्रवासी असलेल्या लोकांशी भांडण होते. रेल्वेने प्रवास करताना नियम माहिती असल्यास तुमचा प्रवास अधिक चांगला होणार आहे. रेल्वेत मिडल बर्थ मिळाल्यास अडचण होते. लोअर बर्थ असणारा व्यक्ती खालच्या सीटवर झोपून राहतो. मग मिडल बर्थ असणाऱ्या व्यक्तीला बसण्यासाठी जागा मिळत नाही. परंतु रेल्वे नियमानुसार सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत लोअर बर्थ बसण्यासाठी असतो. या वेळेत लोअर, मिडल आणि अप्पर बर्थ असणारे तिघे जण बसून प्रवास करू शकतात. मिडल बर्थवाल्या व्यक्तीस गरज वाटली आणि लोअर बर्थच्या व्यक्तीने संमती दिली तर मधला बर्थ लावून दोघे प्रवासी झोपून प्रवास करू शकतात. अनेक वेळा TTE रात्री तिकीट तपासणीसाठी येतो, परंतु रेल्वे नियमानुसार रात्री 10 वाजेनंतर झोपलेल्या प्रवाशाला उठवून TTE ticket check करू शकत नाही. रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत धावत्या ट्रेनमध्ये TTEला तिकीट चेक करता येत नाही. त्याला सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत तिकीट चेक करता येते. रात्री 10 वाजेनंतर कोणताही सहप्रवासी मोबाईलवर किंवा इतर गॅजेटवर आवाज करणारे गाणे लावू शकत नाही. त्याला रात्री 10 नंतर मोबाईलवर गाणे, चित्रपट पाहायचे असेल तर त्याला इयरफोनचा वापर करणे सक्तीचे असेल. या नियमाप्रमाणे कोणी वागले नाही तर त्याची तक्रार रेल्वे कर्मचाऱ्याकडे करता येते. त्यानंतर रेल्वे कर्मचारी त्या व्यक्तीला समज देईल. त्यानंतर त्याने ऐकले नाही तर त्याच्यावर कारवाई होईल. रेल्वेने प्रवास करताना या सर्व नियमांची माहिती प्रवाशांना गरजेची आहे. Vidarbha news bureau, Amravati.